THE NEWS LINE, अचूक वेधक.
मानवी समाजजीवन हे विविध कलागुणांनी समृद्ध होत असतं. आपल्याकडं भारतामध्ये किंवा जगामध्ये जर पाहिलं तर क्रीडा संस्कृतीला देखील फार मोठं महत्त्व आहे. विविध प्रकारचे क्रीडा प्रकार आणि त्यासाठी होणाऱ्या स्पर्धा ह्या तालुका पातळीपासून ते आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत संपन्न होत असतात. कराडमध्ये देखील 4 फेब्रुवारी ते 9 फेब्रुवारी या दरम्यान मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धा होते. खरं तर हे कबड्डी स्पर्धेचं दुसरं वर्ष आहे. कराडच्या सुप्रसिद्ध अशा लिबर्टी मजदूर क्रीडा मंडळाच्या मैदानावरती ही कबड्डी स्पर्धा होणार आहे. लिबर्टी मजदूर मंडळ आणि क्रीडा प्रकार याचं गेल्या 70 वर्षाचं असं घनिष्ठ नातं आहे. याच लिबर्टी क्रीडा मजदूर मंडळानं अनेक गुणी खेळाडू इथं घडवले. अगदी व्हॉलीबॉल, शूटिंग बॉल आणि कबड्डीमध्ये तरी लिबर्टीचं खूप मोठं नाव आहे. या लिबर्टी क्रीडा मंडळाच्या मैदानावरती खेळलेल्या खेळाडूंनी अगदी राष्ट्रीय स्तरावरती स्पर्धामध्ये सहभाग घेतलेला आहे. आपल्याला लिबर्टीचं क्रीडा क्षेत्रातलं योगदान विचारात घेताना ज्यांचा नामोल्लेख करावा लागेल किंवा कराडकरांना किंवा क्रीडा क्षेत्राला अभिमान आहे, असे आमचे कालेचे आकाराम पाटील यांनी देखील व्हॉलीबॉल स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या संघाचं नेतृत्व केलं होतं. ते राष्ट्रीय संघामधून देखील खेळलेले आहेत. त्याचबरोबर कुमार गटामध्ये महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व करणारा गुणी कबड्डीपटू फिरोज पठाण आहे आणि नुकतीच गतवर्षीच्या स्पर्धेमध्ये सायमा पठाण या मुलीनं कुमारी गटामध्ये राज्याच्या आपल्या कबड्डीतलं प्रावीण्य दाखवलेलं आहे. खरं लिबर्टी क्रीडा मजदूर मंडळ जे आहे, ही स्थापन झालं त्या पाठीमागे एक मोठी रंजक कथा आहे. लिबर्टी क्रीडा मजदूर मंडळाचं एक वाक्य आहे, समता, एकात्मता आणि विश्वबंधुत्व हे ब्रीद घेऊन ते चाललेली संस्था आहे. तर संस्था स्थापन होण्यापूर्वी कराडमध्ये वेगवेगळ्या अशा क्रीडा संस्था होत्या. मात्र तत्कालीन मुख्यमंत्री किंवा आपल्या कराडचे कर्मयोगी ज्यांना म्हणता येईल त्या यशवंतराव चव्हाण साहेबांनी असा आग्रह धरला की तुम्ही सर्वजण एकत्र या आणि ही क्रीडा संस्कृती, ही क्रीडा परंपरा पुढे न्या. चव्हाण साहेबांनी केलेली सूचना मान्य करून रामभाऊ रेपाळ, ज्ञानदेव जाधव, शंकरप्पा संसुदी, उस्मान बागवान यांनी आपापले जे क्रीडा संघ होते, क्रीडा संस्था होत्या, त्या एकत्रित आणल्या आणि लिबर्टी मजदूर क्रीडा मंडळाची स्थापना झाली. आणि गेल्या 70 वर्षामध्ये सातत्यानं क्रीडा क्षेत्रामध्ये भरीव कामगिरी करण्यामध्ये लिबर्टी मजदूर मंडळानं यत्किंचितही कुठं कसूर ठेवली नाही. महाराष्ट्र राज्याच्या निवड चाचणी गटाच्या दोन स्पर्धा याच लिबर्टी मैदानावरती संपन्न झालेल्या आहेत. लिबर्टी मजदूर मंडळाच्या माध्यमातून आप्पासाहेब पवार असतील, मौला पठाण असतील, विठ्ठल पाटील असतील, अनेक खेळाडू इथं तयार झाले. त्याचबरोबर लिबर्टी मजदूर मंडळाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे काही वर्षांपूर्वी लिबर्टी मजदूर मंडळाची नाट्यक्षेत्रामध्ये, अभिनय क्षेत्रामध्ये काम करणारी एक फळी होती, ज्यामध्ये वेल्लाळ असतील, क्षीरसागर असतील, यांनी देखील आपल्या अभिनयानं या रंगभूमीसाठी काही चांगले कलाकार या ठिकाणी निर्माण केले. एकूणच काय तर कराडच्या कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रामध्ये लिबर्टी मजदूर मंडळाचा नावलौकिक मोठा आहे. त्यांनी दिलेलं योगदान देखील मोठं. महाराष्ट्राच्या मातीचा अस्सल क्रीडा प्रकार म्हणून कबड्डीकडे पाहिले जाते आणि याच कबड्डी क्षेत्रामध्ये लिबर्टी मजदूर मंडळाचं नाव आहे. आणि गतवर्षी या ठिकाणी मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धा झाली होती. याही वर्षी लिबर्टी मजदूर मंडळाच्या मैदानावरती मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धा होणार आहे. विविध गटामध्ये होणारी ही स्पर्धा आहे. विद्युत झोतामध्ये ही स्पर्धा संपन्न होणार आहे. आपण पाहिलं तर इकडं मोठ्या प्रमाणावरती प्रेक्षक गॅलरी निर्माण केलेली आहे. मैदानाच्या तिन्ही बाजूला प्रेक्षक गॅलरी आहे आणि तीन मैदानं कबड्डीची या ठिकाणी तयार करण्याचं काम सुरू आहे. आणि 4 फेब्रुवारी ते 9 फेब्रुवारी या दरम्यान राज्यातील अनेक नामवंत खेळाडू या मैदानावरती आपल्या कबड्डीचं कसब दाखवताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. लिबर्टी मजदूर क्रीडा मंडळाच्या या मैदानावर होणाऱ्या मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धेसाठी लिबर्टी मजदूर मंडळाच्या सहाय्याला या परिसरातील युवा नेते, सामाजिक कार्यकर्ते रणजित पाटील नाना यांचा देखील मित्रपरिवार आणि लिबर्टी मजदूर मंडळाचे सर्व आजी माजी पदाधिकारी आणि सदस्य ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी प्रयत्नशील आहेत. व्हिडिओ जर्नालिस्ट सुहास कांबळे, अमोल टकलेसह प्रमोद तोडकर, THE NEWS LINE, Karad.
THE NEWS LINE, अचूक वेधक.